फ्रेंड्स, नमस्कार, गुड इव्हनिंग. तर चला, काय म्हणताय, काय नाही. चला तर मित्रांनो, म्हटलं आता आम्ही चाललो आहे मार्केटला. मार्केटला फिरायला चाललो आहे. म्हटलं जाऊ दे, घरात बसून बसून बोर झाले, तर मी चालली मार्केटला. हिमांशी पण म्हटली, चल तू पण फिरायला. तर तसंच मंदिरात पण जाणार आहे. तसं पण मंदिरात जाणार आहे. मंदिरातून जाऊन आल्यावर मार्केटला जरा काही छोटी मोठी खरेदी करायची आहे, ते करणार आहे. हे बघा, तनिष्का आमची चहा पितीये. कशी पितीये, चाकूने हलवते. थांब, आता मार खाणार आहे. ती चाकूने काय करते, चहावर जी साय असते ना ती काढतीये. तर आणि तनु, चहा पिऊन टाक. तर चहा पितीये आणि तिला आवरलं. मी झोपली होती खरं तर ती म्हटलं, तर मी तिला उठवलं. हिमांशूला काय चकचक चकचक करते पोरं हा ना, इतके त्रास देतात मित्रांनो, काय कळत नाही मला तर.
मम्मी, झोपली तू होती, मग तनिष्काला कसं काय उठवलं?
तो काय तनिष्का झोपली होती, मी तिला उठवलं <laughs> अशी म्हणतीये.
असं म्हण.
आता झोपली, तिला काहीच नाही म्हटली, फक्त मी येऊन तिची पप्पी घेतली, तितक्यात ती उठली.
ते म्हणत होते साखर तरी खायची.
तर ती उठली. आता तिला म्हटलं जाऊ दे, उठली ती. सकाळी माझ्यासोबत सकाळी 6 वाजता उठली होती. मग आता
आम्ही 5ला उठायचो बस.
तिला पण मी घेऊन जाते मंदिरात. तिला म्हटलं चहा पे आणि थोडंसं बिस्किट्स वगैरे संपले, म्हटलं ते आणा.
आता कुठं चाललोय? बीट्स.
हा, डब्यात वगैरे खायला सकाळी नाश्त्याला काय उपीट पोहे खाऊन खाऊन कंटाळा आला. <laughs> तर ही म्हणजे बघा मला काय काय खुणवतोय बघा, भांग पाडता पाडता काहीतरी बोलतोय. तनिष्काला पण काहीतरी बोलतोय आहे. तर चला मित्रांनो, चला आपण मार्केट फिरून. हा या, तनिष्का काय म्हणते, चहा पिऊन या.
मम्मी तर करू दे ना.
काय म्हणते तनु?
चहा पिला.
चहा पिला. बरं, या आता.
पिना गप्प.
चला, चला, काहीतरी शॉपिंग करू, बघू काय काय घ्यायचे मार्केट.